करते आणि हा खड्डा पूर्ण झालेला आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवले. आणि दगड आलेले आहेत, दगड पाहून घ्या एकदा. ट्रॅक्टरनं हायड्रॉलिक करून आता दगड आपण खड्ड्यामध्ये टाकतोय. जलताराची संपूर्ण प्रक्रिया ही पूर्ण पद्धत या ठिकाणी आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही पाहत असताल की कशा पद्धतीनं हायड्रॉलिकनेच दगड आपण खाली टाकलेले आहेत. एकदम परफेक्ट दगड आहेत, सगळे डोंगरावरचे गोलगोटे आहेत. आणखीन थोडे दगड या खड्ड्यामध्ये बसतील आणि जमिनीपासून 4 इंच दगडाला व्यवस्थितरित्या लावल्या जाईल आणि आलेलं पाणी या दगडातून म्हणजे या खड्ड्यातून दगडातून जमिनीच्या भूगर्भात जाईल. मित्र हो, पाण्याची साठवणूक जमिनीच्या वर नाही आहे, जमिनीच्या भूगर्भात. जसं आपल्याकडं पैसा जास्त झाल्यावर आपण बँकेमध्ये ठेवतो आणि FD करतो, तसं या पाण्याचे FD करण्याचं तंत्र 4 महिन्यात त्या परिसरातला परंतु वाहून जायचं म्हणून आज नवीन बोरवेल घ्यावा लागेल. आणि पाणी पातळी वाढणार. एक वर्षाच्या नंतर आपल्याला जमिनीच्या भूगर्भात नेऊन साठवणूक करायची, पाणी पातळी वाढवायची आहे आणि तो FD हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आपल्याला उपयोगात आणायचा आहे. हे संपूर्ण तंत्र आज आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणखीन काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कधीही